नमस्कार. भाषण कसे करावे या विषयाचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचं आपण मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. तर आता याच्यानंतरचा मुद्दा म्हणजे राग व क्रोधावर नियंत्रण, आदर व विनम्रता हे आपण मुद्दे पाहणार आहोत आणि याचं आपण विश्लेषण करणार आहोत. तर पहिला मुद्दा आहे राग व क्रोध यावर नियंत्रण आवश्यक आहे. राग किंवा क्रोध यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. राग आणि क्रोध हे माणसाच्या यशाचे व सुखी जीवनाचे प्रमुख शत्रू आहेत. यामुळे जीवन नरक बनते. राग व क्रोधामुळे जीवनाचा, सुखी जीवनाचा, चांगल्या जीवनाचा, आनंदी जीवनाचा नायनाट होतो व जीवन नरक बनून जाते. म्हणून राग व क्रोध यावर नियंत्रण असलं पाहिजे, मनावर नियंत्रण असलं पाहिजे. भाषण करणाऱ्या वक्त्याला जर त्याचं भाषण उत्कृष्ट व्हायचं असेल, जर त्याला प्रभावी वक्ता बनायचा असेल तर त्याने राग व क्रोधावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. राग व क्रोधावर त्याचं नियंत्रण असेल तर त्याचं भाषण उत्कृष्ट होईल आणि तो प्रभावी वक्ता बनेल. प्रभावी वक्ता तोच बनतो ज्याचं राग व क्रोधावर नियंत्रण आहे, ज्याच्यामध्ये सहनशीलता आहे, ज्याच्याकडे संयम आहे, ज्याच्या मनावर नियंत्रण आहे, ज्याचं मन भटकत नाही, ज्याला राग येत नाही, क्रोध येत नाही. म्हणून भाषण करणाऱ्या वक्त्याला राग व क्रोधावर नियंत्रण ठेवावं लागतं. आपले विचार मांडताना, आपले मत मांडताना त्याने विचारपूर्वक बोलावं, व्यवस्थित, पद्धतशीरपणे, परखडपणे, स्पष्टपणे आपले मत मांडावं, आपले विचार मांडावे. भाषण करणाऱ्याच्या अंगी प्रेमळपणा असावा, सहनशीलता असावी, संयम असावा, भान असावे, वस्तुस्थिती किंवा परिस्थिती स्थितीची त्याला भान असावे. त्याला कुठल्याही प्रकारचा कशाचाही राग येता कामा नये, क्रोध येता कामा नये. भाषण करताना त्याचं मन सुंदर असलं पाहिजे, ते, ते, त्याच्या चेहऱ्यावर तेज असलं पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावर टवटवी असली पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक असली पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता असली पाहिजे. म्हणजे त्या एकूणच त्याचं मन सुंदर असलं पाहिजे आणि त्याचं मन आनंदी असलं पाहिजे, तर त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल, दर्जेदार होईल, उत्तम होईल.
आणि त्याला लोकांसमोर आपले विचार स्पष्टपणे मांडता येतील. त्याच्या भाषणातून, त्याच्या बोलण्यातून लोकांचं हित होत असतं, लोक काहीतरी घेत असतात. म्हणून लोकांना त्याच्या बोलण्यातून काहीतरी घेता आलं पाहिजे. लोकां लोकांचं, समाजाचं, देशाचं हित झालं पाहिजे. म्हणून त्याच्या तोंडातून निघणारे बोल हे हे उत्कृष्ट असले पाहिजे, हे मोलाचे असले पाहिजे. त्याच्या तोंडातून निघणारे बोल हे योग्य असले पाहिजे आणि हे सुंदर छान असले पाहिजे. त्याचं मन अनियंत्रित होऊ नये. त्याने कुठल्याही गोष्टीचा, कशाचाही, कुठल्याही घटनेचा राग मनात ठेवू नये, क्रोध ठेवू नये. भाषण करताना त्याने मन निर्मळ स्वच्छ ठेवावं आणि मन सुंदर ठेवावे, तर त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल, दर्जेदार होईल. भाषण करताना राग आणि क्रोध हे अडथळा आणतात, म्हणून राग आणि क्रोध हे भाषण करताना असू नये. राग आणि क्रोधावर नियंत्रण असावे, कारण राग आणि क्रोध हे यशाचे, सुखी जीवनाचे, चांगल्या जीवनाचे शत्रू आहे. हे प्रगतीचे, विकासाचे शत्रू आहे. हे प्रेमाचे, चांगल्या गोष्टीचे, सुंदर मनाचे, आनंदाचे शत्रू आहे. म्हणून राग आणि क्रोध असू नये, येऊ नये. कुठल्याही गोष्टीचा राग आला असेल, कशाचाही राग आला असेल तर त्या रागावर, त्या क्रोधावर नियंत्रण ठेवा. तुमच्या मनावर नियंत्रण ठेवा. सहनशीलता अपार ठेवा, संयम ठेवा. राग येणार नाही, क्रोध येणार नाही. कोणी जरी तुमचा अपमान केला असेल या कशाचा तरी तुम्हाला राग आला असेल, एखादी घटना घडली असेल त्याचा तुम्हाला राग आला असेल, तरी तुम्ही राग व क्रोधावर नियंत्रण ठेवा. तुमच्या मनासारखं जर काही नाही झालं तर तुम्हाला राग येतो, क्रोध येतो. तुम जर जर तुमचं कोणी ऐकलं नाही, तुमच्या मनासारखं झालं नाही, तुमचा एखाद्या बाबतीत अपमान झाला, कमीपणा झाला, तुमच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचली तर तुम्हाला राग येतो, क्रोध येतो. पण त्याच प्रसंगी रागावर क्रोधावर नियंत्रण ठेवा, त्याच प्रसंगी मनावर नियंत्रण ठेवा, मन भटकू देऊ नका, तर तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल. भाषण करणाऱ्या वक्त्याला या गोष्टीचं पथ्य पाळावं लागतं. त्याला राग आणि क्रोध धरून चालणार नाही. पुढे हजारो लाखो लोक असतात, त्या लोकांसमोर बोलायचं असतं, म्हणून लोकांच्या काय काय लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून मन सुंदर ठेवून, चांगलं ठेवून, प्रसन्न ठेवून बोलायचं असतं आणि भान ठेवून बोलायचं असतं. बोलताना राग आणि क्रोध येता कामा नये आणि इतर कुठल्याही गोष्टीचा राग त्यावेळेस काढता कामा नये. राग आणि क्रोधावर नियंत्रण असणे आवश्यक आहे. ज्याला राग आणि क्रोधावर नियंत्रण नाही, ज्याला मनावर नियंत्रण नाही, तो भाषण उत्कृष्टपणे करू शकणार नाही, आपले विचार मांडू शकणार नाही आणि तो प्रभावी वक्ता बनू शकणार नाही. म्हणून राग व क्रोधावर नियंत्रण पाहिजे, मनावर नियंत्रण पाहिजे, तर तुमचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल, दर्जेदार होईल. म्हणून भाषण करणाऱ्याचे मन प्रसन्न पाहिजे, चेहऱ्यावर सुंदरता पाहिजे, म्हणजे चेहऱ्यावर प्रसन्नता पाहिजे, त्याने विचार प्रखरपणे मांडले पाहिजे, त्याच्या तोंडातून निघणारे बोल एक एक मोलाचा पाहिजे, सुंदर पाहिजे आणि त्याने सुंदरतेने, व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे, परखडपणे बोललं पाहिजे. त्याच्या बोलण्यातून इतरांचं हित झालं पाहिजे, इतरांना काहीतरी मिळालं पाहिजे, लोकांचे, समाजाचे, देशाचे हित झालं पाहिजे, तर त्याचं भाषण उत्कृष्ट होईल आणि तो चांगला प्रभावी वक्ता बनेल. आता पुढचा मुद्दा आहे आदर. आदर हा एक महत्त्वाचा गुण आहे. दुसऱ्याचा आदर करणे हे एक चांगलं वैशिष्ट्य आहे, चांगला गुण आहे. दुसऱ्यांचा आदर केला पाहिजे, दुसऱ्यांचा सन्मान केला पाहिजे, दुसऱ्याचा मान ठेवला पाहिजे. दुसऱ्याचा अपमान करू नये, दुसऱ्याचा अनादर करू नये, दुसऱ्याला कमी समजू नये. म्हणून दुसऱ्याचा दुसऱ्यांचाही आदर ठेवला पाहिजे, आपल्याबरोबरच दुसऱ्यांचाही आदर ठेवला पाहिजे, तेव्हा भाषण चांगलं होईल, उत्कृष्ट होईल. म्हणून भाषण करणाऱ्या वक्त्यांनी दुसऱ्याचा आदर करणे आवश्यक आहे, दुसऱ्याचा मान ठेवणे आवश्यक आहे, दुसऱ्याचा सन्मान करणे आवश्यक आहे, तर त्याचं भाषण उत्कृष्ट होईल, चांगले होईल.
भाषण करणाऱ्याने स्वार्थी असू नये, मतलबी असू नये, तर त्याने दुसऱ्याचा आदर करणे आवश्यक आहे. दुसऱ्याचा मान ठेवला पाहिजे, दुसऱ्याचा सन्मान ठेवला पाहिजे. दुसऱ्याचं काही नुकसान होऊ नये, आपल्यामुळे दुसऱ्याचं अहित होऊ नये, आपल्यामुळे दुसऱ्याचा अनादर होऊ नये, दुसऱ्याचा अपमान होऊ नये, याची काळजी भाषण करणाऱ्याला घ्यावी लागते. तोच खरा प्रभावी वक्ता असतो जो दुसऱ्यांचा आदर करतो, दुसऱ्यांचा सन्मान करतो, दुसऱ्याचा मान ठेवतो. अशा प्रकारे भाषण करणाऱ्याला दुसऱ्याचा आदर करणे आवश्यक आहे आणि दुसऱ्याचा आदर करावा लागतो. दुसऱ्याचा आदर करणे म्हणजे कमीपणा नाही, दुसऱ्याचा सन्मान करणे म्हणजे कमीपणा नाही. उलट दुसऱ्याचा आदर केल्यामुळे, दुसऱ्याचा मान ठेवल्यामुळे, दुसऱ्याचा सन्मान केल्यामुळे तुमचे तुमचा आदर वाढतो, तुमचा दर्जा उंचावतो, तुमचा सुद्धा मान वाढतो. म्हणून भाषण करण्याकडे दुसऱ्याचा आदर करणे आवश्यक आहे. त्याच्याकडे आदर असला पाहिजे, त्याने दुसऱ्याचा आदर केला पाहिजे, दुसऱ्याचा सन्मान केला पाहिजे, पण तो सज्जन असला पाहिजे, त्याच्याकडे माणुसकी असली पाहिजे. अशा प्रकारे आता याच्या पुढचा मुद्दा म्हणजे विनम्रता किंवा नम्रता. आदराप्रमाणेच भाषण करणाऱ्याकडे नम्रता किंवा विनम्रता असली पाहिजे. तो नम्र किंवा विनम्र असला पाहिजे. त्याला कोणत्याही गोष्टीचा अहंकार असू नये, अति गर्व असू नये. अभिमान असावा, परंतु त्याला अति गर्व किंवा अहंकार असू नये. तर त्याने नम्र असावं, विनम्र असावं, सुंदर असावं, स्वच्छ असावं. म्हणजे त्याने दुसऱ्याचा दुसऱ्याचं मन दुखू नये. त्याने दुसऱ्याचा आदर करण्याबरोबरच त्याने दुसऱ्याचा सन्मानही केला पाहिजे. त्याने नम्र वागला पाहिजे, विनम्र वागला पाहिजे. त्याने अहंकार ठेवता कामा नये, त्याने स्वार्थ ठेवता कामा नये, त्याने दुसऱ्याला कमी समजू नये, त्याने दुसऱ्यालाही चांगलं समजावं, दुसऱ्याला नुकसान पोहोचू नये, दुसऱ्याचे हित सोचावं, दुसऱ्यांची प्रगती व्हावी, दुसऱ्यांचा विकास व्हावा, दुसऱ्याचं नुकसान होऊ नये.
दुसऱ्यालाही चांगलं जीवन मिळावं, दुसऱ्यांचंही हित व्हावं, दुसऱ्यांचा विकास व्हावा, प्रगती व्हावी असे विचार त्याचे पाहिजे. म्हणून भाषण करताना त्याच्याकडे विनम्रता किंवा नम्रता असणे आवश्यक आहे. चांगले गुणधर्म असणे आवश्यक आहे. चांगले तत्व असणे आवश्यक आहे. म्हणून भाषण करताना भाषण करणारा हा नम्र विनम्र असला पाहिजे, गुणी असला पाहिजे. अशा प्रकारे आपण राग व क्रोधावर नियंत्रण, आदर, नम्रता, विनम्रता या मुद्द्याद्वारे आपण या मुद्द्याद्वारे भाषण कसे करावे या विषयाचं स्पष्टीकरण केलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.